नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया घरी येताच डिफिकल आणि डंकी दोघेही रायाला मिठी मारून जोरजोरात रडू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे भावांनो काय करताय तुम्ही? माणूस गेल्यावर रडतात आणि मी तर इथे ठणठणीत बरा होऊन घरी आलोय आणि मग का रडताय तुम्ही दोघं? रडू नका बरं, शांत व्हा. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, नाही राया भाऊ, आज तू जिवंत आहे, तू ठणठणीत घरी आलायस, आम्हाला वाटलं नव्हतं, आम्ही खूप घाबरलो होतो रायभाऊ, आमचं सगळं जग तू आहे, त्यामुळे आम्ही तुला काय बी होऊ देणार नाही. बरं झालं देवाच्या कृपेने तू सगळं काही बरं होऊन घरी आलाय. तेव्हा त्या लगेच राया म्हणू लागतो, अरे मग रडू नका, देवाचे आभार माना, त्याच्यामुळेच तर आज माझा जीव वाचलाय ना. तेव्हा डिपिकल हात जोडतो आणि रायाला म्हणू लागतो, नाही नाही देवामुळे नाही, फक्त मंजिरीताईमुळे तुझा जीव वाचलाय रायाभाऊ, आणि मंजिरीताईचे आमच्यावरती खूप उपकार आहेत, ते आम्ही कधीही विसरू शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे पण मिस फायर कुठे? बघितलं, ती मला भेटायला सुद्धा आली नाही, मला विचारलं सुद्धा नाही, एवढी कुठे ती गुंगली रे, तिने माझी विचारपूस सुद्धा केली नाही. तेव्हा रायाला आता लगेच डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, अरे रायाभाऊ आजकाल दुकान जास्त चालतं ना, म्हणून मंजिरीताईला वेळ नसन मिळाला आणि तशी ती राधाला विचारलं असेल ना, मग कशाला येईल तिला काम असल्यामुळे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे पण आपण राधाजवळ निरोप पाठवलं होतं ना मिस फायरला भेटायला बोलावलं म्हणून, पण एक फोन नाही काय नाही, कुठे आहे ती नेमकं? तेव्हा आता लगेच रायाला डिपिकल म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ तू टेन्शन घेऊ नको बरं. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, एक काम करा आपण ना मिस फायरला फोन करू. तेव्हा लगेच आता राया इथे मिस फायरला फोन लावतो. तर इकडे दुकानात खूप गर्दी असते, मंजिरी गिरायकांना चादरी देत असते. त्याच वेळेस आता राया इकडे म्हणू लागतो, अरे फोन उचलत नाहीये ती आपला, का उचलत नसेल रे? तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ खरंच कामात असेल ती म्हणून उचलत नसेल. त्याच वेळेस आता राया पुन्हा फोन लावू लागतो. तर मंजिरी आता लगेच फोन उचलते, ती बघतही नाही कुणाचा फोन येते. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर. आता मात्र रायाचा आवाज ऐकताच मंजिरी खूप खुश होते आणि म्हणू लागते, राया तू कसा आहेस, तू बरा आहे का, आलास का तू घरी? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मी एकदम ठणठणीत स्वतःच्या पायावरती उभा आहे, आता मी एकदम बरा झालोय आणि खरंच तुझे खूप आभार हा, खरंच तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही, thank you, तुझ्यामुळेच आज मी जिवंत घरला आलोय बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे तू आभार कसले मानतोय, मी फक्त माझं कर्तव्य पूर्ण केले, तू आमच्यासाठी किती वेळेस मदतीला धावून आलाय, मग एवढं कर्तव्य नाही आहे का माझं तुझ्या मदतीला धावून यायचं? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो बरं झालं पण आता मला सुट्टी मिळाली. तिथे हॉस्पिटलला खूप कंटाळा आला होता. आता मी घरला आलोय आणि आता उद्या दुकानात पण येईन. आता मात्र लगेच मंजिरीला आठवतं की जीजी म्हणालेली असते, हे बघ मंजिरी, आता राया बरा झालाय, आता त्याला भेटण्याची काही गरज नाही. तेव्हा लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, नाही राया, तुला दुकानात येण्याची काय बी गरज नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे म्हणजे मला म्हणायचं आहे की तुला आरामाची गरज आहे ना, तू आत्ताच हॉस्पिटलमधून सुटून आला ना, तू आराम कर, जो काही नफा होईल ते सगळे पैसे मी तुला घरी पाठवत जाईन. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए कमिशन काय बोलते तू, कसले पैसे? हे बघ असं काय बी नाही आणि आता डॉक्टरांनी मी ठणठणीत बरा झालोय म्हणून घरी सोडलंय की नाही, मग त्यामुळे मी उद्या येणार म्हणजे येणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी सांगते ना तुला दुकानात येण्याची काही गरज नाही आहे, त्यामुळे प्लीज तू घरीच आराम कर, नको येऊ दुकानात. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, मला ना तुझं हे बोलणं पटत नाही हा. एक तर आपल्याला भेटायला बी आली नाही आणि आता म्हणते दुकानात पण येऊ नये, असं नाही जमणार, मी उद्या येणार म्हणजे येणार. त्याच वेळेस आता एक गिऱ्हाईक येतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तू आराम कर, मी फोन ठेवते, आपण नंतर बोलूया. असे म्हणून लगेच मिस फायर फोन ठेवते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय झालं या मिस फायरला डिफिकल्ट, मिस फायर एकदम बदलल्यासारखी वाटायला लागली रे मला. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ, तू काही टेन्शन घेऊ नको, समजा काही व्यवस्थित आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे नाहीतर मिस फायर काही प्रॉब्लेममध्ये तर नसेल ना, नाहीतर आपण आपलाच विचार करत बसायचो आणि तिच्यावरती काही संकट यायचं. नाही नाही, मला तरी असंच वाटतंय. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ, काळजी करू नको, आता तू आराम कर, उद्या सकाळीच आपण मिस फायरला भेटायला दुकानात जाऊ, चालन. असे म्हणून आता लगेच डंकी आणि डिपिकल रायाला आराम करण्यासाठी आतमध्ये घेऊन जातात. तर इकडे अण्णा आपल्या माणसांशी फोनवर बोलत असतो. त्याच वेळेस आता त्याला भेटण्यासाठी घोरपडे त्याच्याकडे आलेला असतो. तेव्हा लगेच अण्णा त्या फोनवरतील माणसाला म्हणत असतो, हे बघा माझी जागा मोकळी झाली पाहिजे, तुम्हाला रोकडा हवाय की नाही, मग काम आजच्या आज झालं पाहिजे. आता फोन बंद होताच अण्णा लगेच जयच्या हातात मिठाईचं खोकं ठेवतो आणि म्हणू लागतो, घोरपडे साहेब तुम्हाला मिठाई हवी होती तर आपल्याला फोन करायचा, आम्ही घरी आणून दिली असती, इकडे येण्याची कशाला तसदी घेतली. तेव्हा लगेच घोरपडे आता अण्णाला म्हणू लागतो, ए अण्णा, गावाबाहेर तुझी एक पडीक जागा आहे ना, ती कोण वापरतं? तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, हो आहे ती जागा, मी रायाला मोकळी करायला सांगितली होती, पण राया बोलला की तिथे काही पोरांची शाळा चालू आहे म्हणून, त्यामुळे सध्या तरी अजून मोकळी नाही केली. आता मात्र लगेच जय मोठमोठ्याने हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे बापालाच इथे पोरांनी मामा केलंय तर. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, घोरपडे साहेब हसताय काय, नेमकं म्हणायचंय काय तुम्हाला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता बघ ना अण्णा, तुझ्या लेकाने तुला फसवलंय, अशा शेंड्या लावल्यात ना तुला. अरे तिथे शाळा चालू आहे, कुणाची चालू आहे माहिती आहे का?
मिस फायरचा भाऊ निखिल, त्याची शाळा चालू आहे म्हणून तर रायाने ती जागा मोकळी केली नाही ना. बघ आता तुला उल्लू बनवतोय तुझा राया. आता मात्र लगेच अण्णा म्हणू लागतो, काय म्हणजे माझा कुत्रा आणि त्या पोरीसाठी एवढं समद करायलाय? नाही नाही नाही, माझ्याशी खोटं बोलला राया तू, तुझ्या बापाशी, आणि तू मला शेंड्या लावून ती जागा त्यांना वापरायला देतोय. नाही, त्या निखिलला आता मी सोडणार नाही. असे म्हणून अण्णा लगेच कपाटातून आपली बंदूक काढतो आणि निघालेला असतो. तेव्हा जय त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, अण्णा एवढी गुरमी सहन होणार नाही तुम्हाला, बीपी बीपी वाढेल, शांततेत घ्या जरा. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, मग काय करणार, त्या निखिलला सोडणार नाही मी, रायाने मला फसवलंय ना, रायाला तर बिलकुल सोडणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुम्हाला ती जागा खाली करून हवी ना, मग तुम्ही एक काम करा, रायाला आजचा दिवस कुठेतरी बाहेर पाठवा, मग बघा मी माझी माणसं पाठवून तुमचं काम व्यवस्थित करतो, तुमची जागा मोकळी करून देतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, माझी जागा मोकळी करून देतो पण यात तुमचा काय फायदा? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ समोर फळ आहे की नाही ते गुपचूप खायचं, ते कुठून आलं, कोणी लावलं, कुणाच्या बागेतलं हे नाही विचारायचं अण्णा. त्यामुळे तू तुझं काम कर, मी माझं काम करतो, तुला काय जागा मोकळी झालेली पाहिजे ना. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, ठीक आहे, मला माझी जागा मोकळी होत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही, मी रायाला पाठवतो. असे म्हणून आता लगेच जय मिठाईचा डब्बा घेऊन तिथून निघालेला असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आणि राधा दुकानात आलेले असतात. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी जोरजोरात आरडाओरडा करत येतात आणि म्हणू लागतात, बाजूला व्हा, बाजूला व्हा, आमचा रायाभाऊ आलाय, आमचा रायाभाऊ आलाय. आता मात्र रायाला बघताच मंजिरी खूपच खुश होते. मंजिरी पटकन धावत बाहेर येते आणि म्हणू लागते, राया तू बरा झालास. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, हे बघ मी माझ्या पायावरती एकदम टणटणीत उभा आहे आणि त्यामुळे म्हटलं चला खूप दिवसांचं आता दुकानात आलो नाही आणि म्हणून दुकानात यायचं होतं, तर पोरांनी हा असा घाट घातला, सगळीकडे भोंगा लावत आरडाओरडा करत आणलाय. तेव्हा लगेच डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, आमचा रायभाऊ आला, आमचा रायभाऊ आला. तेव्हा आता राया म्हणू लागतो, डिफिकल आता बाद झालं की पुरे झालं आता. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण तू कशाला आला दुकानात? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर तू, अगं मी दुकानात कशाला आलो म्हणजे मी पार्टनर आहे या दुकानाचा आणि इतके दिवस आराम केला की आता दुकानातही भरपूर काम असतील ना, तुम्हाला मदत होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, हे बघ तू घरीच थांब, तुला दुकानात येण्याची काही गरज नाही आहे, जे काही पैसे मिळतील त्यातले मी निम्मे पैसे पाठवत जाईल तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, काय पैसे पैसे घेऊन बसली मिस फायर तू, अगं मी काम करण्यासाठी आलो इथे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे पण मी सांगते ना तुला आरामाची गरज आहे.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही, मला आरामाची वगैरे काही गरज नाही आहे, इथे मला काम करायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण एवढ्या दिवस तू नव्हता तर आम्ही व्यवस्थित सांभाळतच होतो ना, मग आम्ही सांभाळू दुकान, तू जा इथनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही, आता मला कोणी बी इथून बाहेर काढू द्या, मी इथून जाणार नाही आहे, मी इथे काम करणार म्हणजे करणार. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हा तर हट्टालाच पेटलाय, आता मी काय करू? तेव्हा लगेच आता मंजिरीला मिस फायरला राय म्हणू लागतो, अगं मिस फायर, गुणगुण काय करते, मोठ्याने बोल, काय झालंय का, काही प्रॉब्लेम आहे का, काही संकट आलंय का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मी तुला फक्त एवढंच सांगते की तू नको थांबू इथे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, किती हट्टी झाली ग मिस फायर तू, का सारखं सारखं असं म्हणते, नेमकं प्रॉब्लेम काय, मला दुकानात का येऊ देत नाही, खरं तर कारण सांग ना तू. तेव्हा लगेच आता मंजिरी गप्प बसलेली असते. त्याच वेळेस दरवाज्यात जय आणि जीजी येतात. तेव्हा लगेच जीजी जोरात ओरडते, कारण मंजिरीला तू या दुकानात नकोय. आता मात्र राया तर जीजीकडेच बघू लागतो. जीजी धावत आता इथे रायाकडे दुकानात येते. त्याच वेळेस आता जय मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, आता राया तुझं काही खरं नाही, ही म्हातारी काय आता तुला सोडत नाही, बघ आता ही थेरडी तुझी अशी वाट लावणार आहे ना, तुला इथून पाठवूनच देणार आहे, मला तर खूप मजा येईल बाबा बघायला. तेव्हा त्या लगेच जीजी म्हणू लागते, अरे राया, ती तुला सांगते ना तुला दुकानात येण्याची काही गरज नाही आहे, मग तू ठीक आहेस ना आता? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आता मी एकदम व्यवस्थित बरा आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, समोरचं काय बोलतं हे व्यवस्थित कळतंय म्हणायचं तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणायचं काय जीजी तुम्हाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी केव्हाची सांगते ना तुला, तुला दुकानात येण्याची गरज नाही, याचा अर्थ दुसरा हा आहे की तुझी दुकानाला गरज नाही, आम्हालाही गरज नाही, तू इथून निघ, असा अर्थ होतो त्याचा. तेव्हा लगेच राया आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हे बघ तू दुकानाचा पार्टनर आहेस ना, मग तुला जे काही पैसे मिळतील ना ते आम्ही घरी पाठवत जाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मी दुकानाचा पार्टनर हे समद्यांना माहिती आहे ना, मग मला इथे येण्यास का बंदी करताय, का नकार देताय? तेव्हा जीजी म्हणू लागते, सगळ्यांना माहीत होतं तू पार्टनर आहे या दुकानाचा, फक्त मला सोडून. मला वाटत होतं की रुजिदाचा नवरा भागीदार आहे या दुकानाचा, पण नाही, रुजिदाला तू भरीच पाडलं आणि फसवलं आणि मग तिकडे खोटं बोलून माझ्याशी तुला पार्टनर केलं, पण आता मला समद खरं समजलं आहे, त्यामुळे तुझ्यामुळे हे दुकान व्यवस्थित चालायला लागले असं ऐकू येते, एकदम गिऱ्हाईक वाढलं आहे म्हणे तू पार्टनर झाला तर, मग त्यामुळे तुझे खूप खूप आभार. त्यामुळे आम्ही ना तुला वेळच्या वेळी घरी पैसे पाठवत जाऊ, तुला इथे येण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, हे असले पैसे नको आहेत मला, आम्ही कष्ट करून खाणारे कमवणारे लोक आहोत.
मी दुकानात येऊन काम करायला तयार आहे ना, पण जीजी का अडवताय मला? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया तुला समजत नाही का? आणि तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला काही जीजी बांधील नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघ तुला इथनं निघ म्हटलंय ना, लगेच निघायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी ऐकून तरी घे माझं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का तुला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी आपल्या सभ्य माणसांची भाषा या असल्या लोकांना काय कळणार? आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी तू बाजूला हो आणि राया तू निघ दुकानातनं आणि पुन्हा इकडे फिरकायचं सुद्धा नाही हा. आता मात्र राया दुकानाबाहेर निघतो आणि जयकडे रागाने बघत म्हणत असतो, आज फक्त जीजी म्हणून गप्प आहे रे, नाहीतर ना तुला ना असा उभा गाडला असता इथे. आता मात्र जय खूपच खुश होतो. तर इकडे डिफिकल्ट डंकी आणि राया घरी आलेले असतात. त्याच वेळेस अण्णा येतात. आता मात्र अण्णा जोरजोरात रडतच आलेले असतात. मेरा बच्चा राया तू कसं आहे असे म्हणून पटकन रायाला आता मिठी मारतात. तेव्हा लगेच अण्णा रडू लागतात आणि म्हणू लागतात, राया तुझ्या जीवावरती बेतलं रे, मला समद्यांनी सांगितलं तू कसं बसं जीव वाचून घरी आलाय, राया तू ठीक तर आहे ना? तेव्हा लगेच राया आता अण्णांना खुर्चीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, अण्णा तुम्ही शांत व्हा बरं, मला काही झालेलं नाही, हे बघा मी एकदम ठणठणीत आहे आणि बापाचा आशीर्वाद पोराच्या पाठीशी असल्यानंतर पोराला काय बी होणार नाही हे मला ठाव आहे. तेव्हा लगेच अण्णा तर रडत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा शांत व्हा आणि समद कसं चालू आहे बरं, काम व्यवस्थित चालू आहे ना? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, नाही ना, एक प्रॉब्लेम झाला आहे राया, आपली गावाबाहेर एका ठिकाणी जमीन आहे ना, तिकडे तुलाच जावं लागेल, कुणाला बी ते काम जमना झालं आहे, तिकडे ना त्या लोकांनी कब्जा केला आहे, तेवढं आपली जागा मोकळी करायची होती, ती जमीन मोकळी झाली म्हणजे कसं बरं होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा तुमचा शब्द हा शेवटचा शब्द, मी आत्ताच निघतो लगेच, तुम्ही काळजी करू नका, ती जमीन आजच्या आज मोकळी झालीच पाहिजे. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ काय बोलतोय तू, अजून तुझ्या अंगावरच्या जखमासुद्धा भरल्या नाही आणि लगेच तू कामाला निघाला, अण्णा याला काम जमणार नाही आत्ताच. तेव्हा लगेच राया डिफिकलला म्हणू लागतो, डिफिकल अरे बाप आहे तो आपला आणि बापाचा शब्द आपल्यासाठी शेवटचा शब्द असतो, त्यामुळे गाडी काढा आणि चला पटकन, असे म्हणून राया आता डिफिकल आणि डंकीला तिथून घेऊन जातो. तेव्हा लगेच अण्णा आता जयला फोन करतो आणि म्हणू लागतो, घोरपडे काम झालंय बरं का, राया आज दिवसभर पंढरपुरात नाही आहे, त्यामुळे तुला जे काही करायचंय ते करून टाक. तर आता लगेच फोन बंद होता जय मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया तू गेला वाया, आता तुझं काही खरं नाही, आता बंदुकीची गोळी न चालवता तुझा एन्काउंटर झालाच समज आता.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निखिल त्या रूममध्ये आलेला असतो. त्याच वेळेस काही गुंड येतात. तर मंजिरी आता फोन करते आणि निखिल फोन उचलतो. तर ते गुंड लगेच जोरजोरात निखिलला मारू लागतात. तेव्हा निखिलचा आता इकडे मंजिरी, जीजी सगळ्यांना आवाज येत असतो. निखिलला आता ते गुंड म्हणू लागतात, रायाभाऊने पाठवलंय आम्हाला, ही जागा मोकळी झालीच पाहिजे, असे म्हणून आता निखिलला जोरजोरात मारू लागतात. आता मात्र जीजीने, मंजिरीने सगळ्यांनी ऐकलेलं असतं की रायाने निखिलला मारायला गुंड पाठवले असतात. तर आता मंजिरी या सगळ्यावरती कसा विश्वास ठेवेल? तर इकडे रायाला दुसऱ्या दिवशी निखिलला खूप मारलेलं असतं हे समजतं. तेव्हा तो सनीकडे येतो. तेव्हा सनीला विचारू लागतो, काय झालंय नेमकं? तेव्हा लगेच सनी म्हणू लागतो, राया भाऊ, काल तुझी माणसं आली होती आणि त्यांनी निखिलला खूप मारलंय. आता मात्र राया सगळं खरं शोधून मिस फायरला खरं कसं सांगेन हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.